नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 14, 15 आणि 16 ऑक्टोबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात पुन्हा वादळी पावसाचा जोर, जबरदस्त मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी मध्यम, काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 14, 15 आणि 16 ऑक्टोबर 2025 या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर भारताच्या उत्तरेकडून येणारे बाष्पयुक्त वारे, भारताचा पूर्व परिसर आणि बंगालचा कडेचा परिसर या भागातून येणारे वारे हे थेट महाराष्ट्राकडे दाखल होत असून दक्षिण भारताकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 14, 15 आणि 16 ऑक्टोबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार पाऊस, काही ठिकाणी मध्यम हलका, काही भागात वातावरण कोरडे देखील राहील. सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर आणि जगदलपूरच्याही पूर्व किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. इतरत्र अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. वारा राहील तसे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकणाचा परिसर, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये पावसाची स्थितीही मध्यम जोरदार स्वरूपात वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा जोरदार स्वरूपात राहील. चांदगड, रामगड इकडे मध्यम हलका राहील. बाची, बेळगाव, राणाकुंडे, कानाकुंबी, गव्हाली, निठूर, गुंजी या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
वास्को the Gama, Bandora, Tiksa, Algote, Mapusa, Bicholim मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अलोणा, वेंगला, महापण, कुडल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर मालवण, वायगणीलाही मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, तिघळा, वैगणी, पोईपकासल जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच पावसाची स्थिती ही कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल जोरदार स्वरूपात राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर पट्टणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लांजाला मध्यम हलका राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंज जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळू हलका पाऊस राहील. कोल्हापूर, ज्योतिर्बिल, किनी, कोडाली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल इकडे मध्यम हलका राहील. निपाणी, जैनवाडी आणि गारगोटी, कापसीलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला तर रायबाग, हिडकल, देवणकाठी जोरदार स्वरूपात राहील. अथणी, अडाली, तेलसंग या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, धाकलपूर, बिलर्जत, कानमडी जोरदार स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागज मध्यम हलका राहील. आणि तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आष्टा, तासगाव मध्यम हलका राहील. इस्लामपूर, रामपूर, पलुसला जोरदार स्वरूपात राहील. मेढा, उडाले हलका पाऊस राहील. कराड, कडेगाव इकडे हलका मध्यम राहील. विटालाही हलका मध्यम बघायला मिळणार आहे. मायणीला हलका स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यताही पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा या भागात बघायला मिळणार आहे. निंदा, दहिवाडी, मोल, दिक्सल, लाटे, पलटण, बराट, शिंगणापूर, खंडाळा हलक्या पावसाचा जोर या भागात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबी हलका राहील. इंदापूर, वांगी, बेंबले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल हलका राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, करडी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. घेडी, चिनके, आटपाडी आणि म्हसवड मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे हलका पाऊस राहील. शंख, जालकी, दुधानी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, जामगाव जोरदार स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, वडगरी, सल्लागर जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि मुष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूर, परभंग, पाणी, बार्शीलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. करमाळा हलका पाऊस राहील. आणि तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम हलका बघायला मिळणार आहे. कडेगाव, दौंडले हलक्या स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आणि अंमळनेर, काडा हलक्या स्वरूपात राहील. अहिल्यानगर, राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी, आले आणि अळकटी.
धनगरवाडी, शिरोळ, माका, बनास नेवासा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मज्जुन्नर, ओतुर्ले हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. आणि तसेच पाबल, मलटण, शिरूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी हलका मध्यम राहील. पुणे, सुसगाव, पुनावळे, चाकण, शिंदे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. लवासा, जिटे आणि तसेच बोर, शिरवळ, रावडी, वाई, खंडाळा, लोणात, महाबळेश्वर या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मुंबई, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, गेवराई, करकंब इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच लगतच परिसर जालना जिल्ह्याचा मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका पाऊस राहील. धारूर जिल्हा हलक्या स्वरूपात राहील. कळंब, तारकेटबूम, फातुरकरडा मध्यम स्वरूपात धाराशिवच्या या भागात राहील. आणि एटशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बेरबंग, पाणेगाव, वर्षीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाटंजी किल्लाने निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर श्रांतपाल, लातूर रोड, उडजुक, जळकोट, अहमदपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम हलका राहील. आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड बघायला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड बघायला आणि तसेच आसपासचा परिसर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट आणि हिंगोली जिल्ह्याचा परिसर हिंगोली, कळमनुरी, इनापूर हे हलका मध्यम पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, यवतमाळ, वाडकी, पुणे, वर्धा जिल्ह्याचा परिसर हलका पाऊस राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली हलका राहील. सोनापूर, शिरपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, मुलसावली, गडचिरोली, कापसी तसेच गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.